जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. सर्व मराठा बांधवांना तालुक्यातील, जिल्ह्यातील व राज्यातील आव्हान करण्यात येत आहे की आज मराठा योद्धा संघर्ष मनोजदादा जरांगे पाटील यांची काही वेळापूर्वी वाशिम या ठिकाणी मोठ्या संख्येने भव्य दिव्य अशी एंट्री मुंबई या ठिकाणी झालेली आहे. तरी समाज महाराष्ट्रातील, राज्यातील, तालुक्यातील, जिल्ह्यातील सर्व मराठा बांधवांनी मोठ्या संख्येने आज मुंबईच्या ठिकाणी कूच करावी अशी विनंती या ठिकाणी करतो. आता नाही तर परत कधीच नाही. उठ मराठा जागा हो, आरक्षणाचा धागा हो, या उक्तीप्रमाणे राज्यातील, तालुक्यातील, जिल्ह्यातील मराठा बांधवांनी मोठ्या संख्येने आपल्या नेत्याच्या, आपल्या मराठा योद्ध्याच्या पाठीमागं उभं राहण्यासाठी सर्व समाज बांधवांनी मोठ्या ताकदीने, मोठ्या हिमतीने, मोठ्या दिमाखाने त्या आझाद मैदान या ठिकाणी जायचं आहे. ही विनंती या बाईटच्या माध्यमातून करत आहे. जर आपण नाही गेलो तर आपला नेता हरल आणि आपल्या नेत्यासोबत आपला समाज हरल. हा समाज हरू नये म्हणून महाराष्ट्रातील, तालुक्यातील, जिल्ह्यातील सर्व मराठा बांधवांनी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी जायचं आहे. फलटण हे शहर, फलटण हे तालुका ऐतिहासिक तालुका असल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांची सासरवाडी, छत्रपती संभाजी महाराजांचं आजोळ अशा या ऐतिहासिक शहराला वारसा असलेल्या फलटण तालुक्यातील मराठा बांधवांनी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी जावं अशी या ठिकाणी विनंती करतो. थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.